गुरुद्वारा श्री गुरुसिंग सभा देहू रोड सिख यंग सर्कल पुणे आणि ऑल गुरुद्वारा पुणे जिल्हा यांच्या वतीने 325व्या खालसा दिवसानिमित्त खालसा टू व्हीलर रॅली आणि नगर कीर्तन रविवारी दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी दुपारी 12:30 वाजता श्री गुरुनानक दरबार कॅम्प येथून प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस उपायुक्त झोन 1चे संदीप गिल व भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशचे जनरल सेक्रेटरी मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीमध्ये दुचाकी रॅली सुरू होणार आहे, पुढे बाटा चौक कॅम्प, कॉटर गेट चौक, नाना पेठ, गणेशपेठ, गुरुनानक सिंग सभा, लाल महाल, महानगरपालिका, शिवाजीनगर, ससून हॉस्पिटल, जय जवान नगर, दशमेश दरबार, UP hotel Khadki, Pune Mumbai road Kasarwadi, Shri Guru Nanak Devji गुरुद्वार पिंपरी, मानसरोवर गुरुद्वार आकुर्डी येथून समारोप श्री गुरुसिंग सभा देहू रोड येथे होणार आहे, यावेळी देहू रोड श्री गुरुनानक गुरुद्वारामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे, अखंड पाठ साहेब व कीर्तन, भजन, सरबत वाटप आणि लंगर महाप्रसाद इत्यादी कार्यक्रम होणार आहेत, कार्यक्रमाचे आयोजन सिख यंग सर्कल पुणेचे अध्यक्ष बलजीत सिंग वहादे, उपाध्यक्ष चरणजीत सिंग कोहली, जनरल सेक्रेटरी गुरुमुख सिंग कोहकर, वर्किंग प्रेसिडेंट दलजीत सिंग रँक, उपाध्यक्ष मनजीत सिंग विरदी इत्यादींनी केले आहे.
जयजवानगर, पिंपरी आणि अकोट, शेवट देरोडला संपणार. तिथं तर नगर कीर्तन होणार, पण तिथं लंगर पाण्याचा कार्यक्रम होणार. ह्यासाठी मेन प्रमुख पाहुणे आमचे गिल साहेब असणार आहेत, मुरलीधर मोहोळ, चरणजीत साहनी, संत सिंग मोखा, ते माझे कमिटी मेंबर VK Singh उभं आहे, हे सगळे असणार आणि महिला पण जास्त संख्येत उभं राहणार आहेत. या कार्यक्रम स्टार्ट होणार 8:30 वाजता. 250-300 माणसं असणार.
हे जुळतात आणि सुटतात असे, म्हणजे जिथून रॅली स्टार्ट होती तिथून जुळतात लोक, मग पुढच्या गुरुद्वारात थोडे कमी होतात, पण तिथले जुळतात.
250 300 कुठं कुठं पुढे भेटता, कुठं मागं भेटता. पण.